नमस्कार मित्रांनो, यंदाच्या निवडणुकीत या लोकांना घरबसल्या मतदान करता येईल. त्यासाठी काही नियम व अटी आहेत, त्या समजून घेण्यासाठी या व्हिडिओला पूर्ण बघा. आणि तसेच मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा प्रथमच मिळणार vote from home सुविधा, कोण करू शकेल घरबसल्या मतदान? लोकसभा निवडणुकीसाठी असलेल्या मतदान केंद्रावर मतदारांसाठी विशेष सोयी सुविधा दिल्या जाणार आहेत. यंदाच्या निवडणुकीत प्रथमच मतदारांना vote from home ही सुविधा देण्यात येणार आहे. Loksabha Nivadnuk दोन हजार चोवीस चे बिगुल अखेर वाजत आहे. नुकत्याच झालेल्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. देशात सात टप्प्यात तर महाराष्ट्रात पाच टप्प्यात लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. संपूर्ण देशभरात एकोणीस एप्रिलपासून एक जून अशा सात टप्प्यात मतदान पार पडणार आहे. तर महाराष्ट्रात एकोणीस एप्रिल ते वीस मे पर्यंत पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडेल. तर संपूर्ण लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी जाहीर होणार आहे. यंदाच्या निवडणुकीत प्रथमच मतदारांना vote from home ही सुविधा देण्यात येणार आहे. निवडणूक आयोगाने घेतलेल्या पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकीसाठी असलेल्या मतदान केंद्रावर मतदारांसाठी विशेष सोयी सुविधा दिल्या जाणार आहेत. यंदा प्रथमच ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांना घरबसल्या मतदान करण्याची सुविधा दिली जाणार आहे. ज्या व्यक्तीचे वय पंच्याऐंशी वर्षे आणि त्यापेक्षा जास्त आहे आणि जे व्यक्ती दिव्यांग आहेत त्यांच्या घरी जाऊन मतदान घेण्यात येईल. त्यासाठी त्यांना एक फॉर्म भरून द्यावा लागेल. त्यानंतर त्यांच्या मतदानाच्या दिवशी त्यांच्या घरी मतपेटी नेली जाईल, अशी माहिती निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिली. ही सुविधा पंच्याऐंशी वर्षांच्या वृद्ध व्यक्तींसाठी आहे. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला निवडणूक आयोगाचा फॉर्म बारा डी भरून जमा करावा लागेल. निवडणुकांची घोषणा झाल्यापासून संबंधित लोकसभेची अधिसूचना जाहीर होईपर्यंत पंधरा दिवसापर्यंत तुम्हाला अर्ज सादर करता येईल. त्यानंतर मतदानाच्या दिवशी अधिकारी स्वतः तुमच्या घरी येतील आणि बॅलेट पेपरवर तुमचं मत घेतील. ही सुविधा फक्त मतदान केंद्रावर येऊ न शकणाऱ्या मतदारांसाठी असणार आहे. ही सुविधा पंच्याऐंशी वयाच्या वृद्ध व्यक्तींसाठी असणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये राजीव कुमार यांनी मतदारांची आकडेवारी जाहीर केली आहे. त्यानुसार एक पॉईंट ब्याऐंशी कोटी तरुण पहिल्यांदाच मतदान करणार आहेत, तर ब्याऐंशी लाख मतदार हे पंच्याऐंशी वयापेक्षा अधिक आहेत. यंदाच्या मतदार यादीत महिलांचे प्रमाण जास्त आहे. संपूर्ण देशात साडेदहा लाखाहून अधिक मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्रावर पिण्याचे पाणी, शौचालय आणि व्हीलचेअरची सुविधा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती आहे. ही माहिती सर्वांना शेअर करायला विसरू नका. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.